नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले मनपूर्वक स्वागत आहे माझा शेतकरी न्यूज या आपल्या शेतकऱ्यांच्या स्वतःच्या चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही नेहमीच आपल्या शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त आणि विश्वासू माहिती घेऊन येत असतो. आजची खास बातमी आहे आपल्या दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीराम तालुक्यातील सागरभाऊ वायकर यांच्या येथे उपलब्ध आहेत खात्रीशीर दूध देणाऱ्या गायी. वीस लिटर, बावीस लिटर, पंचवीस लिटर प्लस आणि तीस लिटर प्लस दूध देणाऱ्या उत्तम दर्जाच्या गायी येथे विक्रीसाठी आहेत. गायीची किंमत ही गाय पाहून व तिच्या उत्पादनानुसार निश्चित केली जाते. सागरभाऊ वायकर हे लोणी मार्केट येथे मंगळवार आणि बुधवार या दिवशी प्रत्यक्ष उपस्थित असतात, तर इतर दिवशी त्यांच्या घरीच सुमारे दोनशे ते तीनशे गायी विक्रीसाठी उपलब्ध असतात. खास गोष्ट म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना गायी खरेदीपूर्वी पाहणी करून खात्री करायची आहे त्यांच्यासाठी सागरभाऊ यांच्या घरी खाण्यापिण्याची आणि राहण्याची सुद्धा सोय केली जाते. अधिक माहितीसाठी आणि संपर्कासाठी क्रमांक लिहून ठेवा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठरा सव्वीस बावीस, सागरभाऊ वायकर, श्रीराम तालुका, अहमदनगर जिल्हा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हालाही चांगल्या दर्जाच्या दूध देणाऱ्या गायी घ्यायच्या असतील तर नक्कीच एकदा सागरभाऊ वायकर यांच्याशी संपर्क साधा आणि स्वतः पाहणी करूनच निर्णय घ्या. आणि अशीच उपयुक्त माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी चॅनलला माझा शेतकरी न्यूज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.